शेपूट बघा कशी आलं होते. हा एक आहे बघा, इकडे दोघे तिघे जण आलेत. तर मस्तपैकी बघा आता यांना दिलेलं आहे, खाऊन घेतात. अजून एक डबा आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आत्ताच मार्केटमधून आलोय आणि मस्तपैकी मासली साफ केले. बेलापूरवरनं ना दीड किलो चिकन लफेटा सांगितलेला आहे आणि तीन प्लेट Prawns rice म्हणजे कोलंबी भात सांगितलेला आहे. आणि अमृताताई आहेत त्याही सांगितलेलं आहे आपल्याला किलो बोनलेस चिकन सांगितलेलं आहे. मग त्यानंतर एक किलो मटन ग्रेव्ही, याच्यामध्ये ग्रेव्ही जास्त सांगितलेली आहे. आणि मग त्यानंतर इथे तुम्ही तिसऱ्या बघताय, एक प्लेट तिसऱ्यासुद्धा सांगितलेलं आहे आणि चिंबोरी मसाला सांगितलेला आहे. आणखीन हे बघा, हे ही जी ऑर्डर आहे ना उलवेमधले आहे Mutton paya. तर संध्याकाळी पण एक आहे मटन पायाची ऑर्डर. तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता मी मार्केटमधनं आलोय, मस्तपैकी मासली बघित मस्तपैकी मासली पण साफ केलेली आहे. तर मी आंघोळ करून घेते, तोपर्यंत स्नेहा पटापट रेसिपी बनवून घेते. हे बघा चिकन लपेटा बनवण्यासाठी स्नेहा वाटण बनवते, त्याच्यामध्ये काजू पण टाकलेले ते बघा. नंतर दही दोन चम्मच आणि हे बघा अशा प्रकारे चिकन लपेट्यासाठी वाटण बनवलेलं आहे. आता जस्ट आंघोळीला जात होतो पण पटकन ताईंचा आपल्याला फोन आला. स्वामिनी ताई, स्वामिनी ताईंनी ऍक्च्युअली स्वामिनी ना ताईंच्या मुलीचं नाव आहे, ताईंचं नाव आहे सानवी. ताईंचा आता जस्ट फोन आला, ताईंना अर्जंटली मसाला पाहिजे तीन किलो, त्यांना कॅनडाला पाठवायचा आहे. तर सर्वात पहिले ना मी आता डायरेक्टली आंघोळ न करता डायरेक्टली मी जातो, पहिला मसाला देतो, कारण त्यांना अर्जंट आहे. आपण पण आपला मसाला एवढा प्रेमाने ते घेतात, नेहमी घेतात, तर आपल्याला पण कशी सर्व्हिस पटकन देणं खूप गरजेचं आहे ना स्नेहा, कारण फ्लाईट वगैरे असेल तर मी पटकन जातो, ते ड्रायव्हर पाठवले बेलापूर किल्ल्याजवळ, तर पटापट त्यांना मसाला देतो, मग नंतर घरी येतो, आंघोळ करतो, मग डायरेक्टली ना आपण रेसिपी सर्व रेडी म्हणजे प्रिपेअर होतील ना तेव्हा डायरेक्ट बोलूया. तर चला कंटिन्यू. तर फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहोत, बेलापूर किल्ला. तर इथे ताईने ड्रायव्हरला पाठवलेला आहे, मसाला आहे, मसाला आहे, मसाला आहे. तर हे बघा हे दादा आहेत, गणेश दादा, कसे आहेत?
मस्त, तुम्ही कसे आहात?
आपल्याकडनं आम्ही पण एकदम मस्त, आणि आपल्याकडनं नेहमी मसाला ऑर्डर करतात. आता पण एक किलो मसाला घ्यायला आलेत. बघू एक किलो अंडा आहे बघा,
Okay, thank you.
कसा आहे मसाला एकदा दादा सांगू शकता?
मसाला तर हा माझा वाटतं पाचव्याला असेल, पाचव्या पाचव्यांदा मी घेतोय मसाला.
पाचवं. हां हां
आणि आता आम्हाला दुसरा कुठला मसाला जमत पण नाही आहे.
दुसरा पण कुठला आता म्हणजे येता वेळी पण दादानी सांगितलं की आमचा मसाला संपला आणि तुमच्या मसाल्याशिवाय आम्हाला दुसरा मसाला जमत पण नाही आणि आम्ही तुम्हाला मसाला दिलेला आवडला तुम्हाला, एक खूप छान वाटते आम्हाला.
संपला आणि आमच्या घरी खूप म्हणजे आम्हाला दुसरा जमतच नाही आता कोणता मसाला.
Thank you thank you. आणि बाबू पण आहे ना घरामध्ये, त्याच्यासाठी मी चॉकलेट आणलेलं आहे. तर हा बाबूला चॉकलेट दे. काय ला तुम्ही कशाला आणला? काय दादा, thank you thank you दादा.
आमच्याकडून पण चॉकलेट आहे तुम्हाला.
आणि आरामात जावा हा, पाऊस पडते. तर आता आपण उलवेमध्येच आहोत. नमस्कार ताई. तर मसाला ऑर्डर केला होता, हा तुमचा मसाला. स्नेहल नाव आहे ताईचं, तुझं काय नाव आहे? सोहम. मित्रांनो मी आता घरी आलोय मसाला देऊन आणि हे बघा इथे आता स्नेहाने रेसिपी बनवायला स्टार्ट पण केलेलं आहे. बोनलेस आहे पूर्ण, सुक्का चिकन बनवते. आणि याच्यामध्ये काय तिसरे, आणि याच्यामध्ये मटन.
तिसऱ्या आहे, तिसऱ्या. मटन.
असं हे बघा crab masala. आणि बघा इथे तिसऱ्या मसाला आहे. झाल्या, तर तिसऱ्या मसाला पण डन झालेला आहे.
हो.
तर अजून मी आंघोळ नाही केले, आता जस्ट घरी आलोय मसाला देऊन. तर चला आता सर्वात पहिले मी आंघोळ करून घेते ना स्नेहा.
हा, करा पटकन.
ओके. ही पहिली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे सायनची, अमृताताईंची. तर हा बघताय तुम्ही चिकन मसाला बोनलेस चिकन सुक्का, आणि इथे मटन तिसऱ्या आणि चिंबोरी मसाला.
चिकन सुक्का आहे, सुक्का मसाला.
तर वी फास्टने आपण ही ऑर्डर देणार आहोत. हम्म तरी पण दोन तास तरी जातील ना? तर जेवण आहे हा दादा, आणि पाऊस पण पडते, तुम्ही पण आरामात जा, थोडासा टाइम लागला तरी चालेल. तर आता दुसरी ऑर्डर आपण घेऊन आलो, रोशन दादानी ऑर्डर केली होती, Mutton paya आहे दे हा दादा. तर आता उलवेमधली मटन पायाची ऑर्डर दिली आहे आपण आणि सायनमधली अमृताताईची ना कंप्लीट केलेली.
हो.
तर दोन ऑर्डर आपण कंप्लीट केलेले आहेत आणि आता ही तिसरी ऑर्डर स्नेहा कंप्लीट करते. तर तिसरी ऑर्डर ही ना बेलापूरची आहे ना.
हम्म.
तर या तिसऱ्या ऑर्डरमध्ये बघा इथे आता स्नेहा कोलंबी भात बनवते, तीन कोलंबी भात सांगितले आणि इथे दीड किलो चिकन लपेटा आणि इथे मटन एक किलो.
मटन.
फायनली बेलापूरची पण ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. हे बघा दीड किलो चिकन लपेटा होता आणि तीन कोलंबी भात आणि एक किलो मटन. तर आता आपण बेलापूरमध्ये आहोत आणि ही दुपारची ऑर्डर आहे. तरी हे दादा आहेत. नमस्कार दादा, नाव काय तुमचं? तुमचं तुमचं तर आपल्याला ऑर्डर दिली होती, तरी ही तुमची ऑर्डर नीट नीट.
दीड किलो चिकन लपेटा, एक किलो मटन आणि भाकरी सांगितलेला बावीस ना, तर आणि कोलंबी राईस तीन प्लेट. तर सर्व दिलेले आहे तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही फूड टेस्ट करणार ना तेव्हा एकदा फीडबॅक नक्की द्या. आणि thank you so much, आम्हाला तुम्ही सपोर्ट करताय जेवणची ऑर्डर देऊन. Thank you, thank you. चला तर मी बघा लिची आली बघा, भूक लागली तिला, भूक लागली.
बापरे, भूक लागली ती सांगते मला.
चले ते बघा आली.
ओ.
ए.
<laughs> बस इथे, थांब थांब, गरम आहे एकदम. बघ लहान मुलांसारखी. थांब, ये. परत नको हा.
बघा आमची लिची कशी फॉर्म्युला पिते.
भूक लागली भरपूर ना.
कलर पण बघा दिवसेंदिवस कसा तिचा चेंज होत चाललाय.
भरला, बस घे. सगळं फिनिश कर, सगळं फिनिश कर.
घेणार ते अजून.
घे. भू झाला <laughs> बोलतो, झाला आता.
तर मित्रांनो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त फ्रेश पण झालो. थोडंसं काम होतं म्हणजे मसाला देण्यासाठी बाहेर गेलो होतो, मसाला देऊन आलो आहे. आणि आता ऑर्डर करतोय ना स्वामिनी ताईंची आपण ऑर्डर कंप्लीट करतोय. तर हे बघा तिसऱ्या
ते फ्रीजरमध्ये ठेवलेलं आपण ना, ओपन झालंय.
हा म्हणून ओपन झालेले आहेत. तर तिसऱ्यांची ऑर्डर आहे आणि सुरमई फ्राय दोन सांगितलेले आहेत, एक एक्स्ट्रा आहे तो आम्हाला संध्याकाळसाठी घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पापलेट बघताय, तर पापलेट पण दोन सांगितलेले आहेत ताईने, एक एक्स्ट्रा आणलाय तो पण आमच्यासाठीच आणलेला आहे. आणि इथे तुम्ही चिंबोरे बघताय, चिंबोऱ्यांची साईज बघा, हे बघा, आ डांगे आहेत डांगे, इसे कहते हैं केकडा. हे बघा साईज बघा चिंबोऱ्यांची. तर चला आता चिंबोऱ्या पण ताईनी टोटल किती सहा चिंबोऱ्या सांगितलेल्या आहेत. तर मस्तपैकी कट करूया. हे बघा क्रॅब बघा,
एवढा हार्ड आहे.
मग डांगे आहे ना तो, बघ पहिले आपल्याला कमेंट करायचं डांग्या चिंबोरा.
हम्म.
बेसिन चांगला आहे हा, नाहीतर परत त्याच्यावरती पण कमेंट कर.
आता जस्ट क्लीन केलाय मी.
हा तर फायनली पूर्ण ऑर्डर झालेली आहे. तर चला आता बेलापूरला स्वामिनी ताईंनी ड्रायव्हरला पाठवले आहे, तर त्यांच्याजवळ देऊया आणि येऊया. आपण आपल्या लोकेशनवरती आलोत ही ऑर्डर देण्यासाठी ही ऑर्डर देण्यासाठी. आणि हे बघा, ही ताईने गाडी पाठवली, म्हणजे ड्रायव्हरला पाठवलेलं आहे ताईने. तर चला आता आपण ऑर्डर देऊया. आता रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आता स्नेहा Mutton paya बनवायला घेते ना.
हो, आता शेवटची ऑर्डर आहे बघा.
हम्म.
मस्त साफ करून दिले आई मला. आता मी वाटण वगैरे करून घेते.
आणि हे बघा, इथे आम्ही तुम्हाला जसं सांगितलं होतं का आम्हाला चेंजेस करायचे, चेंजेस केलेले आहे बघा इथले.
हा, लुक चेंज होते ना,
बाकी लुक पूर्ण चेंज झालेले आहे आता किचनचा.
मस्त वाटते एकदम क्लीन.
तर तिथे पण डबे सारखे खाली पडायचे आणि इथे भरपूर गर्दी झाली होती. तर हे बघा, हा आम्ही ऑनलाईन मागवला आणि हे बघा किती डबे सारे राहिले इथे आणि इथली पूर्ण जागा खाली झाली ना.
हो, मस्त वाटते एकदम. आता छान असं क्लीन वाटायला लागलंय मला आणि असंच आवडतं मला ना.
हम्म
तुम्हाला पण आवडतं क्लीन बघायला?
बघा ना. हम्म, मग तर आता सर्व म्हणजे आता किचनचा जो यू आहे ना, ते पूर्ण बघा एकदम खाली झाला आता.
चालेल.
आता काय टेन्शन नाही की ते जेवण बनवता वेळे काही ते तू काय पण डिश वगैरे ठेवू शकतेस ना, कारण हे डबे सर्व खाली होते ना, तर इथे जागाच नव्हती भेटत.
हम्म हम्म.
दुपारी बघलं कसं झालं त्याला.
आपण पाहिजे तर गॅस अजून तिथे पण करू शकतो, कारण होल तिथेच आहे ना, मग थोडं अजून इथे स्पेस वाढेल.
हा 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 आणखीन स्पेस वाढेल बरोबर.
हा.
बघू आता, करू दे आपण नंतर ना.
हम्म.
तर आता काय वाटण बनवतेस ना?
हो.
तर आता स्नेहा Mutton paya बनवण्यासाठी वाटण बनवते. नाही, तुम्ही बघू शकता Mutton paya झालेला आहे. कोपर गावामध्येच डिलिव्हरी द्यायची आहे. तर दुसरे वेळेला आपल्याकडनं ऑर्डर केलेलं आहे. भाविका पाटील ताई आहेत, त्यांच्या घरी चाललो आपण. तर आता आपण आलोत आपल्या लोकेशनवरती. हे बघा, हे काका आहेत. नमस्कार काका, कशा आहात? तर ही तुमची ऑर्डर आणि एकदा टेस्ट केला ना का सांगा हा कसं झालंय ते.
हो हो.
Thank you, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिलेत. आणि सानूसाठी तुमच्या घरात बनवलंय, सुनबाईने बनवलेलं आहे का?
सुनबाईनी.
अच्छा अच्छा. तर सानूसाठी केक पण दिलेला आहे. तर चला काका भेटू, खूप छान वाटलं भेटून, आपण पहिल्यांदाच भेटलो ना.
हो हो.
चला thank you.
आम्ही दिवसभर खूप बिझी होतो जेवण ऑर्डरसाठी. तर आता ज्यांचे पण म्हणजे मसालेसाठी किंवा दुसरे कोणतेही मेसेज आलेले ते रिप्लाय देत आहेत आता.
आम्ही काय करतो माहिती आहे का, म्हणजे एक टायमिंग ठरवलेलं आहे, म्हणजे दिवसभर आम्ही मेसेजचा रिप्लाय नाही देत, कारण कसं आहे आम्ही ऑर्डरमध्ये बिझी असतो, ऑर्डर्स असतात, मी डिलिव्हरी करायला जाते, स्नेहा दिवसभर किचनमध्ये बिझी असते, त्याच्यामुळे आम्हाला काही रिप्लाय द्यायला नाही मिळत. तर मग आम्ही कसं म्हणजे याच्यातनं फ्री झालो ना का मग एक ते दीड तास आम्ही म्हणजे फोनवरती रिप्लाय देतो. आता जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे मेसेज आले, तर सर्वांना रिप्लाय देऊन देऊन माझी कंबर दुखायला लागली.
हो, तर आता खूप सारे मेसेज आहेत. हो,
तिला सांगितलं एक काम कर, आज जेवायला काहीच नको बनवू, कारण तू पण खूप थकले, तर आपण कुठेतरी जाऊया जेवायला बाहेर.
थकण्यासारखं काय नाही, म्हणजे आपण कसं दिवसभर किचनमध्ये होतो आणि ते ऑइल हे ते डो
हा म्हणजे आणि मी डिलिव्हरी देता देता एवढं थकलो आणि तू मग किचनमध्ये एवढं काम करते, तू थकणार नाही का?
हो हां, ते आता कधीतरी आणि असं पण वाटतं ना की स्वतःच्या हाताचं नको म्हणून जेवण,
हा मग हा, तर मग स्नेहाला मी सांगितलं का एक काम कर, आपण ना बाहेर जेवायला जाऊया, काहीतरी चायनीज खायला जाऊ
पण असं कोणतरी पाहिजे होतं ना आपल्याला असं बनवून द्यायला ना, म्हणजे असं मला वाटतं कधी कधी दुसऱ्यांच्या हाताचं असं.
का? मग आता बाहेर चायनीज वर तू बाहेरचं बनवूनच देणार आहे का?
<laughs>
तुला नाही बनवायचं तिथं जाऊन घरगुती?
घरगुती घरगुती.
हा ते घरगुती काय, घरगुती तुला बोल ना कधी खायचं आहे.
बोल काय बोल तुला काय ट्रेनिंग?
ट्रेनिंग हे बघ, तिला पॅरेट्स कोणतं
लीची बेबी पोटबीट भरून बसली बघ कशी बघते.
तिने याला टच केलं याला.
हम्म. तर आता तर आता जवळजवळ आपल्या हे म्हणजे हा आमचा बिझनेस मोबाईल आहे, म्हणजे साधाच आहे, तर याच्यावरती सर्व मसाल्याचे कॉन्टॅक्ट, सर्व फोन करतात, मेसेज करतात, ज्याला कोणाला मसाला हवा असेल, जेवण हवं असेल.
चल सांग आता जेवण.
तर जवळजवळ मी आता या दीड तासामध्ये चारशे ते साडेचारशे मेसेजचा रिप्लाय दिलेला आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे,
हो
तर हे बघा, चिकन आणला होता मार्केटमधनं, तर थोडासा बाकी राहिलेला. तर स्नेहाने काय केला, आम्ही डॉगीज आहेत त्यांना नेहमी बिस्किट असं काही ना काही देत असतो, तर आज त्यांच्यासाठी स्पेशल मस्तपैकी स्नेहाने चिकन राईस बनवलेला आहे.
हो, चिकन राईस.
तर कसं हे सर्व करायला पाहिजे ना.
हो मग
<laughs> काही जणांना वाटलं हे काय करतात, तर ज्याला दयामाया असेल ना तोच हे करू शकते, दुसरा कोण नाही करू शकते.
माझं अजूनपर्यंत एक स्वप्न आलं, एक स्वप्न एल ओ एल नाही आलं अजूनपर्यंत.
कुठला सपना, कुठला येलो
आपण तुझ्या बर्थडेला घेतले बाबा, बाराशे रुपये
एल ओ एल
माहिती आहे ना, काही वाट लागली सगळी.
गेले आपले.
नाही, बाहेर कंट्रीमध्ये एवढं कसं काय भा भारी निघतं वाटतं.
सहाशे रुपयामध्ये वीस रुपयाचा निघला टॉईज. हा
हे टाइम मी ओपन वालाच गिफ्ट घेईल.
हा चालेल बघू. हा झाले डबे मस्तपैकी, दोन डबे भरलेले आहेत.
तर बघा आता आपण जे लास्ट आता पाया रेसिपी दिली आहे कुठे भाविका पाटील ताईंचे ते, तर बघा ताईंची कोणी दिली आहे अच्छा दाखवत आहे का?
हा ताईंच्या घरी मी व्हिडिओ मध्ये पण दाखवलेलं आहे.
तर बघा आपल्यासाठी दिलेली आहे, किती आपल्या युट्यूब फॅमिलीचं प्रेम आहे बघा.
हा काय
तर मी टेस्ट करते, मला खरंच खूप आवडते हा असं काय.
सुनसनी बनवलंय.
सांगितलं.
हम्म, छान छान.
मस्त आहे.
बघ थोडं टेस्ट कर.
सानू बघ.
सानूला ऍक्च्युली असं मिठाई वगैरे नाही आवडत, तुम्ही खा.
मला फक्त हे आवडते ते लड्डू असते ना, तो लड्डू असते बघ, लड्डू अ,
हम्म, चालेल, मी खाते ना मग. तुला फक्त किंडर जॉय आवडते.
छान आहे.
तो ऑरेंज
हम्म, मस्त आहे.
I think याच्यात ना अ, म्हणजे रवा, नारळ आणि ड्रायफ्रूट टाकले.
कलरचा असते.
मस्त छान.
मस्त छान बनवलं आहे आणि thank you, thank you so much तुम्ही दिलं आणि आम्ही टेस्ट केलं, आम्हाला खूप आवडलं खरंच.
Thank you. हम्म. बघा खरंच खूप छान झालेलं आहे ना, मस्त.
हम्म.
थोडा खा, थोडा.
अप्रतिम. शेपूट बघा कशी आलं होते. हा एक आहे बघा इकडे, दोघे तिघे जण आलेत. नाही ना,
मागे आला वाटतं एक काल.
हा एक इकडे घाबरते तो. तर मस्तपैकी बघा आता यांना दिलेलं आहे, खाऊन घेतात. अजून एक डबा आहे. तर आता आम्ही खूप वर्षानंतर गुप्ता चायनीज वरती आलोत ना.
वर्षातून आला. हो, एकदम फेवरेट होता हा आमचा ये ना.
हा,
लहानपणात
हा,
आणि इथं नेहमी गर्दी असते. हा, जेव्हा येणार ना तेव्हा गर्दी तुम्हाला भेटणारच. कैसे हो, कैसे हो? अच्छे हो ना? बहुत साल बाद. तर सानू खाणार आज चायनीज. काय तुला हवंय? हा, काय खाणार सानू?
माहिती नाही, तुम्ही दोघींना बघू काय बनवू.
तुला तुझ्या आवडीचं काहीच नको ना?
हम्म, हा हा
काय खाणार
काय खाशील?
सूप आणि चिकन चिली आणि एक
तू? तर मोमोज.
मोमोज नाही खाणार?
मोमोज नाही खात.
तर सानूसाठी मोमोज घेणार. आणि सानूचा आला टाइमपास शेजवान चटणी सोबत.
ए मामा, तू काय करते?
काय करते? काय नाही, मी फक्त मला नको.
खा ना स्नेहा. सानू, स्नेहाला नाही आवडत, आम्हाला आवडते नाही सानू?
हा,
हा.
मी बोलते आहे ना, मला पाणीपुरी खायची आहे, तर ते बोलतात की तुला एकटीला खायला लागेल कारण एवढं सगळं कोण खाणार.
खा ना मग. हा, मग ऑर्डर करणार ते पण संपलं पाहिजे.
तर माझ्यासोबत नको खायला, मी तुमच्यासोबत चायनीज
सानू खाईल.
असं नाही
मग तू पण
खाते ना.
बोलायचं.
आमच्यासोबत खा ना, ये टाइमपास दिलाय तो.
मग पाणीपुरी पण खा ना.
हा, एक खाईन घे.
भैया भैया, मग पाया खाते.
माझ्यासाठी तू चिंबोरी खायला लागलीस, पाया खायला लागलीस, मुंडी खायला लागलीस.
मग तुम्ही पाणीपुरी खाणार ना?
<laughs>
ते बघा मी काय बघते.
एक प्लेट पाणीपुरी दे दो ना, डायरेक्टली बना के दे.
अं, ashwin gharat. आणि हे बघा चिकन मोमोज पण आलेत. चला उचला घे.
मस्त पाणीपुरी खाले आम्ही मस्त.
ते चिकन.
पाणीपुरी खाऊन झालंय, आता चिकन मोमोज घेच नाही.
घ्या तुम्ही पण एक, मस्त लागेल.
या चिकन मोमोज खायला.
ओ,
मी खाणार नव्हतो पण खाऊन घेतो.
भूक लागली ना?
हम्म, मस्त ना
छान.
सानू? आवडले तुला? सानू खुश तर आम्ही दोघे खुश. आता हे तुला त्यांनी चारही संपवायचे ना. आणि हे बघा चिकन मंचाव सूप पण आलाय, सानूची फरमाईश.
Thank you.
Thank you. नाही बोलणार.
तुम्ही बरोबर बोलत होते, पाणीपुरी नको खाऊ, खरंच पोट भरला लगेच.
हा मग चला चिकन क्रिस्पी घेऊया. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी आमचा पोट भरून जेवण झालेलं आहे. जेवण म्हणजे चायनीज खाल्लेलं आहे.
हो, खरंच भरपूर खाला. म्हणजे मी पाणीपुरी पण ऑलरेडी खाल्लेली आणि त्याच्यात मग चायनीज पण खाला सर्व.
हा, आणि अंकल सोबत बोलून म्हणजे म्हणजे पाच वर्षानंतर आपण इथे आलो ना.
भरपूर झाला आता. खूप क म्हणजे एक दिवस आठवते मला, आम्ही असंच आलेलो आणि रूम शोधत होतो, म्हणजे आम्हाला इथून चेंज करायचा होता.
हा
आम्ही एक ब्लॉग पण बनवतो त्या टायमिंगला, खूप जुना ब्लॉग आहे. तर आम्ही अंकलकडे आलेलो, भरपूर प्रॉब्लेम्स आहे अंकल, घर चेंज करणार, मदत करू.
हा तेव्हा अंकल बोललेला का मैं कुछ पचास साठ हजार रुपये कर दूं की आपको मदत.
हां,
विचार करा, फक्त अशी म्हणजे चायनीज कस्टमर म्हणून तर त्यांनी म्हणजे त्यांना म्हणजे आम्हाला एकदम म्हणजे ओळखला होता का हे माणसं म्हणजे कोणाचा वाईट नाही करू शकत, नाही कोणाचे पैसे हे नाही करू शकत.
कस्टमर आहोत आपण. हां, हो, वाईट नाही करत. हां,
तर त्यावेळीच म्हणजे पाच वर्ष अगोदर.
ते बोललेले की म्हणजे ना तुमचा आमचा तेव्हा बिझनेस होता वॉटरचा, पण ते कसा बरोबर चालत नव्हता तेव्हा.
हा
तर अंकल काय बोललेले, मी तुम्हाला थोडी मदत करतोय, तुम्ही काहीतरी स्टार्ट करा आणि जेव्हा होतील तेव्हा द्या.
हा आणि असं पण बोलले का साठ ते पन्नास हजार रुपये देईन कॅश म्हणून, कोण देणार आहे हा?
पण कोण बोलणार, कोण देते, विचार करा ना. आपले माणसं नाही देते तर अंकल आम्हाला फक्त चायनीज खायला येतो तेवढंच ओळखायचे.
हा, आणि आज आम्हाला त्यांची आठवण आली, चायनीज खायला आलो, खूप छान वाटलं भेटून, खूप छान वाटलं ना बोलून पण.
पण छान वाटते. हो हो हो, खरंच.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं आम्ही दिवसभर किती ऑर्डर केल्या, जेवढ्या ऑर्डर शूट करता आल्या तेवढ्या आम्ही ऑर्डर शूट केल्या. बाकीच्या म्हणजे कसं घाई होत होती त्याच्यामुळे शूट नाही करता आल्या.
हो,
आणि मग त्यानंतर खूप थकलो होतो आम्ही.
आणि थकलेलो म्हणजे असं नव्हता, पण हे मला बोलले की आज तू खूप जास्त जेवण बनवलेलं आहे, किचनमध्येच होती, तर चल थोडा टाइम आपण बाहेर जाऊया, असा होता.
हा मग नंतर त्या गुप्ता अंकल जवळ आलो आम्ही, इथे मस्तपैकी चायनीज खाला.
हां, <chuckles>
तुम्ही पण जर उलवेमध्ये राहत असणार तर नक्की एकदा व्हिजिट करा, एकदम हायजीन आणि एकदम मस्त टेस्टी तुम्हाला चायनीज खायला भेटेल.
हो हो हो.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.